आनंदाने आलेत ना? काडे अडचण आहे का तुम्हाला? नाही ना, आनंदाने आलेत ना? मग आम्हाला ओळख द्या ना, गजर कसा करायला तसा. बोला. ते बघ, ते आले, त्यांनी ओळख दिली. तुम्ही कोण आले, तुमची ओळख द्या. द्या आपल्या कानिपनाथाचं एक दोन कडवं परत.
कोण आला रे बाबा गणपती गोसावी, कोण आला रे बाबा गणपती गोसावी, आहा आला रे बाबा गणपती गोसावी, कोण आला रे बाबा गणपती गोसावी. बाबा काय रे मागतो ना बाबा काय रे मागतो, बाबा काय रे मागतो ना बाबा काय मागतो.
हो हो, सगळं देऊ आम्ही. पहिली येणारी दोन झाडं तर ओळखू दे आम्हाला. बोला, कोण आलेत? बोला, तुमची ओळख आम्हाला द्या, कोण आलेत? हा महाराज, हे नाथ आलेत. नाथांची कुलस्वामी कोण माहिती का? आपल्या तर ठेवा, नंतर बोलू आपण. कोण आहे? नाही, हम्म तुम्हाला पण नाही माहिती. मी सांगू नंतर. तुम्ही ती तुमच्या गावची बोलता ती नाही, मी सांगाल मूल कुलदेवी कोण आहे सांगाल. पहिले देव ते येऊ दे. बोला. <laughs> पूरा घूम के आया हूं मैं, पूरा एक गाड़ा लेके घूम के आया हूं पूरा. हम्म कोण आपण? कोण आले? हा, आपण कोण आले? ते बघा, कौलातून पण आले. आपण कोण आले सांगा. <laughs> बोला, आपली नावाची ओळख द्या. देवा, देव आहेत, बाहेरचं पाहुणे आहेत, कोण आहे तुम्ही सांगाल तर आम्हाला समजेल का हो? तसा आम्ही गजर करू. बोला. बघा, त्यांनी त्यांची ओळख सांगली. तुम्ही कोण आले? हे जरा पसरा हो, जरा तारपत्री पाय सटकत. बोला. हा नका, ते युट्यूब लाईव्ह आहेत. बोला, या माऊलीला विचारा कोण आले, यांना विचारा. बोला, कोण आले आपण? सांगाल का आम्हाला? मला दोन रूप दाखवतात तुमच्याकडं. एक जुनं रूप तुम्ही घेतलेलं, किती वर्षापूर्वी झाला ते? हा हा, पण मला दोन रूप दाखवतात त्यांच्याकडं. हा, जेव्हा असं दोन रूप दाखवतात. पहिलं रूप सांग तुझं कोण आहे, दुसरं रूप मी ओळख देईन. यांचं घरचं कोण आहे? घरचं का बोलतो माहितीये का? आमच्यापेक्षा तुमच्या घरच्यांना जास्त माहिती असते. कोण आहे यांचं घरचं? दादांचं संचार चांगला, पण काही गोष्टी मी सांगणार आहे त्या त्या पण लक्षात ठेवा. बोला, कोण आहेत आपल्या ओळख देणार का? हा, बोला. खैऱ्याचा कोण आहे? खैरा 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 कुठे आला खैरा? हा दादा, हे देव खेळतोय बरोबर आहे. याने काय बोली दिली असेल मला माहित नाही, पण मला दोन रूप दाखवतात, दोन रूप दाखवतात. पहिले तो देईल, दुसरा मी देईल. बोला कोण आले? द्या मी गजर करू तसा, गजर करू तसा. बोला. हा तुमची ओळख द्याल तेव्हा आम्ही करू ना, आम्ही कसं सांगू? मला एकच सांगा, हरण्या कोण आलता? तुमच्या परिवारामध्ये हरण्याचा आजार कोण आलता? हा अरे देवा, कारण मला जिथं पोहोचायचे तिथलीच वीर चुकले. बोला कोण आले? का माहिती माझ्या झाडाला तकलीफ नको व्हायला पुढं. का सांगू का सांगतो. तुमचं आडनाव काय? तुम्हाला जमीन कोणी दिले? वरकुट्यांची नाहीये जमीन, कोणी दिले? आडनाव सांगा त्यांचं. हा पाहुणा दोन आहेत, पाहुणा दोन आहेत. बघू आता हे सांगतात काय ते. झाड बरोबर आहे, झाड बरोबर येतंय, पण झाडाला दुसरं झाड तुम्ही म्हणता देता का त्याला? हा त्याला नाही हो, सांगेल तुम्हाला. थांबा जरा, झाडाने फोड करतो, मी फोड करतो. मग फोड पाहिजे ना सगळ्यांना? मुला सकट झाडाला वरती फांद्या किती आहेत माहिती पाहिजेत ना? झाड बरोबर आहे, झाडाची चुकी नाहीये, पण गडबड घोटाळा आहे थोडा. या गाणं. हा
कोण आलं रे बाबा गणपती गोसावी, कोण आलं रे बाबा गणपती गोसावी, कोण आलं रे बाबा गणपती गोसावी, कोण आलं रे बाबा गणपती गोसावी. बाबा काय रे मागतो, बाबा काय रे मागतो, बाबा काय रे.
हो बोला कोण आले? कोण? समजू दे सर्व प्रजेला, तुझी प्रजा आतुर आहे ऐकायला. कोण आले? हा बोला लवकर लवकर सांगा, मोकळं झाड पाहिजे माझं. तेव्हा तुम्ही कोण आले तुम्ही सांगा. चला बघा ते गजर सांगतील लगेच. बोला कोण आले? तुम्ही कानिफनाथ आले, तुम्ही गजर दिला आम्हाला, ते बाजूचं झाड पाहिजे कोणतं. बोला कोण आले? हा महाराज तुम्ही विचारा जवळ आहेत तुमच्या. कोण आले? तुमची ओळख देणार का?
आलेत ना आनंदाने, ओळख द्या. बोला. हा, जालिंदरनाथ लेलो.
चलो मच्छिंद्रनाथ बाबा जालिंदराया, चलो मच्छिंद्रनाथ बाबा जालिंदराया, चलो मच्छिंद्रनाथ बाबा जालिंदराया.
आता हे घेऊ, दोन झाले. बोला देवा. देव आहेत, पाहुणे आहेत, कोण आहेत तुम्ही? ओ गावले खैरेवाले का काय? ओळख पाहिजे ना आपल्याला. त्यांचं कोणी आई वडील भाऊ बहीण? ते मला काय गोष्टी विचारायचे, कारण त्याला तकलीफ नको, घराला नको, कोणाला नको. बोला कोण आले? वारं बरोबर आहे, वारं बरोबर आहे, पण मला अजून त्याचं मोकळं करायचंय. बोला, आलेत कोणतं ते सांगा. रूप देता आम्हाला, पण नाव नाही सांगत तुम्ही. असू दे, असू दे, आधी त्यांचं नाव तर इकडे. बोला, ओळख देता का नाही? कोण आहेत? बोल, कोण आले? माईक देतो. बोला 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 बोला, कोण आहेत? कोण आहेत? रस्ता मोकळा करायला लावतो, चल त्याला मी द्याव लिंबू एक, मी मोकळा करतो चल त्याचा कोण आहे त्याला, मग मी नाव सांगेल. जो इथं माझ्याकडे.
काय ठेवली घराला? पावला काय ठेवली रे?
बोला, कोण आलेत? केला त्याला बाजूला. आता बोला, बोला कोण आलेत? हा, सांगाल का? तशी आम्हाला गजर करायला. तुम्ही रेडी आहेत ना?
हो.
कंटाळले नाही ना?
नाही.
आपल्याला फुल चार्ज व्हायचा आज आपल्याला, कारण पहिल्यांदा शो आहे आपला.
चालेल चालेल. हो.
हा, पहिला शो आपला आपला पण मस्त जमलं.
झालं.
हा बोला. हा, कोण आले? कोण आले? ओळख देणार का? एवढा वेळ नाही लागला पाहिजे देवाना. बोला बोला, कोण आहेत? कोण नाही, तुमचं देवा झालं, तुमचं आम्हाला नाही काही. बोला. हा हा बोला. मी सांगू जरा थोडक्यात बोलू का? मी धाट बोलत नाही, मग मला बोलणं गरजेचे. आता कुठे गेले दादा? दादा, तुमच्या शेतावर काय जमिनीवर काय चेडा आहे का? हा, काय देतं त्याला? हम्म. त्याचा जेव्हा हात वाकडा झाला ना तिथून आला तेव्हा आहे का चेडा?
बाजूला जमिनीवर आहे की नाही माहिती नाही.
बाजूला सांगतो मी, आता वाटण्या तुमच्या झाल्या हो. पहिले पाच एकरचा गठ्ठा आमचाच होता तो. भात द्यायची का त्याला तुम्ही?
काही कल्पना
त्या ज्याचा जो चेडा आहे त्याला भात द्यायची का वर्षातून एकदा?
काही कल्पना नाही.
नाही, या गोष्टी निघल्या पाहिजेत का नाही हो? उद्या एखादं झाड खेळायचं, कोणत्या देवाच्या नावाने यायचं खेळायचं, बसल कुठं? आपल्या देवाला. तुम्हाला चालेल का? तुम्हाला चाललं तरी मला नाही चालणार. या खैर्याचा चेडा इथं येऊन बसल चालेल का? कारण माझ्या झाडाला पण तकलीफ देतो तो. काय देतो त्याला? बांधा बसलाय का?
बांधावर पण नाही, बाजूला काय नक्की माहित नाही.
पण होता का ऐकून येत ना? हा हा साईडला आहे म्हणजे कसं त्या जागेच्या याच्यामध्ये त्याला काहीतरी म्हातार देत असतील, बरोबर आहे.
साईडला आहे.
आता जेव्हा दिसताना मी विचारलं, पण मागं बोललो, पण दोन रुपये दाखवतात किती. आता त्याला बोललो मी, तुझा काय मान आमच्या वरकुट्याकडून, ठीक आहे, त्याला आमचं एक घर तुझ्या जागेमध्ये खातं पितय, आम्ही तुला एक मान दिला. आता मूल झाड आपलं मोकळं झालं पाहिजे का नाही? त्याला दिला, मी ठेवला. त्याला कोंबडा देत असेल, काय देत असेल, काय देत असेल, बरोबर आहे. किती वर्ष झाड केलंय? पंधरा वर्ष. पंधरा वर्ष. देवाला किती अडचणी आल्यात? खातय कोण दुसरंच, भोगतय कोण तिसरंच. झाडाची विधवा बाई कोण आहे? विधवा व्यक्ती कोण आहे या झाडाच्या निगडीत? हा, माहेरी आले का राहायला? हा, त्यांचं नांग भरायचं का पहिलं? सांगतो आता मी. तो चेडा बसलाय त्याच्या बाजूला सात बहिणी आहेत. किती? सात बहिणी आहेत. त्यांचा पण त्या मान मागतात. त्याही काय केलं, जी विधवा व्यक्ती सांगतो ना मी, त्यांना परत माहेरी आणले का हो? हो, माहेरी परत आल्या का त्या? हा हा हा, तिला पण देवीचं थोडं आहे. मुलं किती त्यांना?
माहित नाही का?
कसं असतंय, माझ्या गोंधळामध्ये पूर्ण माहिती असली ना तर मी पूर्ण मोकलो. म्हणून मी घरचा मालिक बोलवतो. का बोलवतोय? उद्या वरकुड्यांचा गोंधळ चालू आहे, सोनारांचा देव येऊन बसला चालेल का? किंवा दुसऱ्या शिवाराचा कोणता देव चालेल का? ह्या झाडाचं वारं बरोबर आहे, पण त्याला उलगडा होत नाही का? बाहेरची शक्ती त्याच्यावर जर चाल केली असती ना, त्याने उडवली असती. पण खातो पितो ते आहे बाजूच, त्याच्यामुळे ते त्याला शेवटी आपलंच झालं ते. म्हणून घ्या गाणी एक परत.
गाणी घ्या, गाणी.
नाही नाही, कानपडे गोसावी.
कोण आलं रे बाबा कानपडे गोसावी?
कोणाला रे बाबा हो, आता ओळख देईल बघा. बोला, कोण आले? कोण? कानिफनाथ. ते आता मोठी समस्या आहे. कानिफनाथ आले. चला मी मान्य करतो, दोन कानिफनाथ आले, बरोबर आहे. देवा तुम्ही दोन कानिफनाथ आले, तुमचं शस्त्र काय होतं सांगा दोन पैकी एकाने पण. नाथपंथातील कोणी असतील राग मानू नका, मी डायरेक्ट विचारतोय. हा, ज्याचा अभ्यास असेल त्यांनी पण सांगावा, नाथांच्या शस्त्र काय होतं? काय होतं देवा सांगेल का कोणी? चिमटा आणि धोती, बरोबर. तुम्ही सांगला देवा कोण? हा, कोणी आहे का इथं सांगणारा? नाथांचे शस्त्र काय होतं? कानिफनाथांचं. <laughs> कुलदेवी नहीं पता तो कैसा पता चलेगा? बजाओ एक बार.
कोण आलं रे बाबा गणपती गोसावी, कोण आलं रे बाबा गणपती गोसावी. बाबा काय रे मागतो ना, बाबा काय रे मागतो. बाबा काय काय मागतो ना, बाबा काय काय मागतो. कोण आलं रे बाबा गणपती गोसावी, कोण आलं रे बाबा गणपती गोसावी.
हो, हो. देवा आनंदाने आलेत बघ, आलेत तर आनंदाने आलेत. तुम्हाला बसवलं पण या वरकुटे कुलाने, बरोबर बसलेत ना? बरोबर आहे. मग आल्यासारखं या कुलाचं रक्षण कराल का? जालिंदरनाथ एक कानिफनाथ आले, अजून कोणी नाथपंथातून असल मला फक्त एक उत्तर सांगाल का? कानिफनाथांचं शस्त्र काय होतं? चिमटा तो सबका है नाथों का, झोली भी सबकी है. ब्रेक के बाद सांगू का मैं? का अभी बताओ? ब्रेक के बाद अजून कोणतं तरी येतील ना? थोडा इंटरवल नंतर आपण घ्यायचा का? हा द्या भस्म द्या ना. प्रत्येकाला एक वस्तू द्या, एकाला भस्म, तिघांना भस्म द्या, एकाला चिमटा द्या, एकाला हे द्या, म्हणजे तिघांचं तीन मान होऊन जाईल. हम्म लावा ना भस्म कपाली. दिले ना गरजेना त्यांनी, दे यांना पण द्या. एकाना चिमटा द्या आधी, एक एक. पहिले वार कोणतं खेळलंय? पहिले त्यांना मान द्या चिमट्याचा. मजा आली ना खेळात? मजा आली ना? नाताना चिमटा आणि फक्त झोली माहिती, पण नऊ नाताला प्रत्येकाला एक शस्त्र अलग अलग दिलेले, बरोबर ना हो? थोडा मैं बचा के रखता हूँ, काम आता है.
द्या त्यांना, द्या ना चिमटा, द्या त्यांना.
का हो? द्या त्यांना, चला घ्या त्यांचं पहिले मच्छिंद्र नाथांचं घ्या, मग कानिफ नाथांचं घ्या.
चलो मच्छिंद्रनाथ बाबा साजी पाया, चलो मच्छिंद्रनाथ बाबा
हो, आपण जालंधरान मान दिला, त्यांना विचारू, देवा तुमचं काय मागणं आहे का इथं? आनंदाने आलेत ना? आनंदाने आले तर आनंदाने स्थानावर जाता का? तुम्हाला आणखी काय पाहिजे इथं तुमचं? आनंदाने जाता स्थानावर? घ्या चिमटा घ्या आपला, चला झोली पण द्या. एकदम मोकळ्या मनाने आलं झाड यायचं, त्याच्या त्यांनी शांत होऊन जायचं. महाराज लोक दररोज येतील का शांत करायला? का हो? आम्ही महाराज लोक रोज येऊ का शांत करायला? देवाने यायचं, त्याचं त्यांनी शांत व्हायचं. बोला बोला, आता कानिफ नाथाचं घ्या.
यांना द्या पहिले.
बाबा आले रे आमचे साधू आले रे, बाबा बसमरे आले रे, आले रे बाबा बसमरे आले रे, बसमरे आले रे बाबा.
आले रे
आले बाबा
नदी किनारी आले रे बाबा भस्मले आले रे, नदी किनारी आले रे बाबा भस्मले आले
हो, स्वतःच सांभाळ स्वतः करा. चुकून कसं झाड खेळता लागेल. माऊली या तुम्ही आपल्या इकडं या, कारण त्यांना तकलीफ असून सुद्धा ते झाड आलं नाही. काही गोष्टी केल्या त्यांनी, ते तिथं नव्हतं. घ्या.
बाबा आले रे आमचे साधू आले रे, बाबा आले रे आमचे साधू आले रे, नदी किनारी आले रे बाबा भस्मले आले रे, नदी किनारी आले रे बाबा भस्मले आले रे.
बोला, आनंदाने आलेत ना देवा? या परिवाराचा सांभाळ करा देवा. सांभाळ करणार का? या परिवाराकडून तुम्हाला काय हवंय का? तुमचा मानपान आनंदाने आले तर बोला.
अहो इथं घटावर ठेवा पहिले,
द्या, मी ठेवतो इकडं.
मग इकडे द्या.
हम्म,
नाही
एक द्या, अजून एक द्या. फक्त गोंद्यानं पाजा, आपण पिऊ नंतर. बोला देवा, आनंदाने आलेत.
भूषण एक घे रे,
या कुलाचा, या झाडाचा संरक्षण कराल का?
एक घ्या. नाही
मला आमच्या लेकरा बाळाकडून तुमचं काय मान सन्मान देवा का? येता स्थानावर, येता स्थानावर. हा जोली पण द्या ना, द्या.
बाबा वारा आहे. ऐ ऐक ना, एक पण वारी.
हम्म,
हो ऐका ना, तिकडे एक पण नाही आली, एक पण नाही. दोन वाजले.
देवा देतो, तुम्हालाही मान देतोय. बघा वरकुटे करून मी तुम्हाला सांगतोय, मी इथं खरा खोटा करायला आलो. इथं मी आलोय तर कुलाच्या उद्धारासाठी आलोय. हा, दोन वाऱ्या का चार वाऱ्या हो, मी काही गोष्टी जेव्हा विचारील, उत्तर नाही दिले तर काय समजायचं तुम्ही समजायचं. जेव्हा मी काही विचारील, कधी कधी झाड अपूर्ण असते, पूर्ण असतं, त्याला नाही उत्तर द्यायचंय. पण माझं एवढंच म्हणणं आहे, आलेल्या झाडाने मग आमच्या कुलाचं रक्षण करावं, मग कोणी असू दे. बोला बा कानोबा देवा, बोला.
आदेश याच्यावर बोला ना, बोला ना.
बोला ना हो बाबा, बोला.
मी चहा पित होतो ना आपण. चला येतं का स्थानाव? मग स्थानाव येणार का?
आमच्या गावात दोन एक पण वारी नाही, एक गोन कप.
बोला. चला स्थानाव मग येणार स्थानाव. काय का आम्हाला सांगायचे ना तुम्हाला काय देऊ? इथं काय आहे का तुमचं?
बोला ना हो.
बघा घ्या हो. हा घ्या, तर प्या ते चहा. बोला तुम्ही, बोला तुम्हाला काय हवंय? चिमटा हवाय. अजून झोली. हा चिमटा आणि झोली देऊ ना? बोला.
आदेश बोलो बाबा, आदेश.
त्यांच्या पिऊ दे ना, त्यांना सांगा ना.
बोला ना तुम्ही हो. आदेश बोला, आदेश. आदेश बोलो बाबा, आदेश.
आदेश बोलो बाबा, आदेश.
आदेश बोलो बाबा. तुम्ही बोला, तुमचा आवाज लय भारी आहे.
शिवनाथ आदेश, शिवगुरुजी को आदेश.
हा, बोला ओ, द्या ना माहिती बोलतात.
त्यांना बोलते ना.
आदेश.
आदेश बोलो बाबा, आदेश. शिव गोरक्षा आदेश नाथ गुरुजी को आदेश.
घ्या हो. परतच्या बाजू तुम्हाला आम्ही.
पण आदेश बोला.
नाथांचे पण पायच पाहिजे ना. हा.
वरकुटे परिवार, कोणाला काय बोलायचं असेल तोंडावर बोला, माग निंदा करायची नाही. देव तुमचे, महाराज पण असं समजा तुमचे, पण तोंडा बोलाल तर तुमचे. माग निंदा केली तर तुमचं नाहीये, ते मरी यायचे, एवढं लक्षात ठेवा. जे काय असेल कोणाला काय विचारायचं असेल, बोलायचं असेल, समोर समोर बोलूया आपण. आपण लाईव्ह मध्ये चाललोय, बरोबर आहे? या मागे जाऊ दे, मागचे लागेल.
काका
एकदम मागे जा, एकदम मागे जा, एकदम मागे जा. एक उठा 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 जरा जरा, थांबा थांबा, गाड नका घेऊ, जागा खाली करू दे. बाबा इकडे बसा ना दोन मिनिटं. काय चुकून लागलं बिगलं? भाऊसाहेब नाही हे भाऊसाहेब आहेत ना? भाऊसाहेब इकडे बसा ना. काय खूप मेहनत घेतली जेजुरी तुळजापूर बसून एवढी धावपळ करत होते ना का आम्ही पण चकित झालो. काय पोरांचं मत तेवढी धावपळ केली ते खूप आनंदाने ते हे करत होते. हा घ्या.
काकाचा जोडी चिमटा झाला.
नऊ नवनाथ की झोली बाबा बंगाली बंगाली, नवनाथ की झोली रे
नवनाथी झोली बाबा बंगाली बंगाली, नवनाथी झोली बाबा बंगाली बंगाली,
ए नवनाथ की झोली रे बाबा बंगाली बंगाली, नवनाथ की झोली रे बाबा बंगाली बंगाली.
नवनाथी झोली बाबा बंगाली बंगाली, नवनाथी झोली बाबा बंगाली बंगाली,
इस झोली में क्या क्या लाया बंगाली बंगाली, इस झोली में क्या क्या लाया बंगाली बंगाली.
झोली में जागा लाया बंगाली उझोली में क्या क्या लाया बंगाली बंगाली.
इस झोली में क्या क्या लाया बंगाली बंगाली, इस झोली में क्या क्या लाया बंगाली बंगाली.
अरे उझोली में क्या क्या लाया बंगाली बंगाली, उझोली में क्या क्या लाया बंगाली बंगाली.
ए नवनाथ की गोले रे बाबा बंगाली बंगाली, नवनाथ की गोले रे बाबा बंगाली बंगाली.
नवनाथ की गोली बाबा बंगाली बंगाली, नवनाथ की गोली बाबा बंगाली बंगाली.
ओ यांचं घरचं कोण आहे? म्हणजे ओळखीचं मी सांगेल तो उपाय कराल का? कारण कसं माहिती का, मी सांगायचं काम केलं, उपाय सांगितला का तर काय करणार? दही भात भेटेल का? दही भात थोडासा भात घ्यायचा, यांना सांगायचं झाडाला दही एवढंच आणि भात आणि पाच नारळ. थांबा ना महाराज, असं आहे का? या या हो वरकुटे बरोबर महाराज थांबा की एक फल द्या ना आपल्याकडून. ते पण मोठे महाराज आहे, ते आपल्या कार्यक्रमाला एक एक फल द्या द्या. अहो मोठे महाराज आहेत ते पण आपल्या कार्याला का आलेले आहेत. अहो छोटीशी भेट आमच्या द्या ना, द्या ना तुम्ही एक जण द्या ना कोणतरी एक छोटीशी वरकुटे करून. अहो आले तुम्ही, एवढंच आमचं भाग्य का हो. ते कोणाच्या कार्यात सहसा जात नाहीयेत, आज ते आले.
लांब पुण्याचे पुण्याचे हो.
भंडाराचा मान दे त्यांना. ते मागे बसले होते, मला बेकार वाटलं, कारण ते गावोगावी खंडोबाचं खूप काही हे केलंय, खूप हे करतात अजून किती पोर त्यांच्याकडे, पण ते बरं वाटलं मी त्यांना पुढे घेतलं. बोलतील बारा जणांचीच माणसं आहेत का, तर आमचा दूरचा संबंध आहे. महाराज या आमच्याकडून छोटीशी भेट वरकेटे करून. हा बोला, ऐका मी सांगतो तेवढं सांगायचं, फक्त दही भात घ्यायचा. काय घ्यायचा? थोडा जागा द्या महाराजांना. आपला दही भात घ्यायचा, दही भात, दही थोडासा, शेरभर भात, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, काय नाही, आली पूजा. हे नुसतं यांच्यासाठी नाही तर तुमच्यासाठी पण. तुम्ही वरकुटे आहेत ना, त्याच गावात राहता ना. दही भात, एक नारळ हा आणि दोन अगरबत्त्या. पाच सहा दिवसात दहा दिवसात कधी करा, यांना करा सांगितलं तर चालेल. म्हणजे काय आहे माहिती का, झाड बरोबर येतंय, पण काही गोष्टी ना त्यांचं रूप जेव्हा घेतलं ना त्यांनी, ते रूप वेगळं बदलून आलं होतं. दोन रूप आले होते त्यांची, ठीक आहे. कानिफनाथ कानोबा, कानिफनाथ आणि काना गवली, कानवी चेडा, ही तीन रूप आहेत. फक्त नवनारायणचं रूप कानोबा आहे आणि तो बसला चेड रूप, मग तो कानवी चेडा पण असू शकतो.
हो, म्हणून आपल्या पद्धतीने फुले फुलाची पाकळी द्या. मी देवीला साकडं घालतोय, तो त्याच्याबरोबर आलेले म्हणून त्याला तिथंच पाठवलं पाहिजे का नाही? का हो? जेव्हा कानोबा त्यांचं आलं त्या कानोबा बरोबर ते पण आलं होतं, म्हणून मी विचारलं. उद्या कोणाला राग यायला नको, झाडाला त्रास नको, तुम्हाला नको ना कुणाला त्रास नको, तेवढं सांगायला नाही ना महाराज. कुठे गेले ते दुसरं झाड एक? हा एक लेडीज बोलव ना, आरतीचा मान द्या. जर तुम्हीच देता बोला देवा, तुम्हीच द्या आरतीचा मान. चला, हा मान नाथांना नाही तर त्यांच्या कुलदेवीला देतो आपण. हम्म कोण आहे कुलदेवी त्यांची? नाथांची कुलस्वामी कोण? तुम्ही इशारा सांगत होते. सप्तशृंगी आई साबरी रचली तिथं, साबरी रचली तिथं. <laughs> तो मी हुकमी एका जर पॅक करून ठेवतो, मला जो माहित असलेला का, बरोबर ना? अजून कोणतं नाथ आलं तर साबरी रचली ना, साबरी रचताना आदिमय शक्ती ती आहेच, पण मूल देवी. हम्म बोला देवा, त्यांना त्या आरतीचा मान बोला नसताना या मग पुढचं कार्य आपल्याला द्यायचे.
मूल देवी लॉक नाही, तुम्हाला माहिती
विचारा काय राहिले का तुमचं?
आमचा विषय जे जे सांगशील
देवा तुमचं काय राहिले का? स्थानावर येणार का? आपण भंडारा नाही देणार का? भस्म दिलं आपल्याला कोणत्या रूपात पाहिजे? भंडार रूपात पाहिजे, सोन्याच्या रूपात पाहिजे, बरोबर आहे?
तीच पण तिचा पहिला रोल.
घ्या देवा, चला स्थानावर, त्यांना भंडारा द्या. चला स्थानावर या आणि झाडाचं रक्षण करा पहिले आणि मग आमचं रक्षण करा. चला घ्या. झाडं बरोबर असतात, पण काही जुन्या लोकांच्या काही गोष्टी बंद केलेल्या असतात ना, त्यामुळे या झाडांना त्रास होतात. तुम्ही ज्या इथे राहत असाल अवतीभोवती ती गोष्ट आहे, झाड आहे, त्याला पहिला काय असेल इतिहास तुम्हाला माहित नसेल, त्यामुळे आपण विसरून जातो. ते छोटं बालक घ्या ना पुढं, थोडं जागा द्या त्याला, पुढे नका घेऊ, छोटं बालकाला जागा द्या, पूर्ण मोकलं एकदम, त्याला तिथंच बसू द्या. हा, आला तर आपला, नाही आला तर त्याचं पुढचं कुंडली.